हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते साधित शब्दाचा पहिला प्रकार उपसर्ग घटित शब्द, आणि या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साधित शब्दांचा दुसरा प्रकार म्हणजेच प्रत्ययघटित शब्द. जर मुलांना तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रत्ययघटित शब्द म्हणजेच काय, sufix किंवा प्रत्यय म्हणजे sufix. तर आता आपण प्रत्यय म्हणजे काय हे पहिला पाहू. तर काय, जेव्हा शब्दांच्या किंवा धातूंच्या शेवटी एक किंवा अधिक अक्षरे जोडली जातात त्या अक्षरांना प्रत्यय असे म्हणतात. आता बघा, उदाहरणार्थ काय, तर शब्द शब्द हा ए मत हा इथे एक शब्द आहे आणि ह्या मत या शब्दाला दान हा प्रत्यय लागलेला आहे. तर म्हणजेच याच्यातून नवीन प्रत्ययघटित शब्द कोणता तयार झाला, तर मतदान हा नवीन प्रत्ययघटित शब्द झाला. तसंच उदाहरणार्थ गुलाम, गुलाम या शब्दाला गिरी हा प्रत्यय लागलाय, त्याच्यामुळं गुलामगिरी हा नवीन प्रत्ययघटित शब्द झालाय. तिसरं उदाहरण बघा, हत्यार, हत्यारला बंद हा काय झालेला आहे, नवीन प्रत्यय प्रत्यय लागलेला आहे, त्याच्यापासून नवीन शब्द तयार झाला आहे हत्यारबंद. म्हणजे मतदान, गुलामगिरी, हत्यारबंद हे जे आहेत ते प्रत्ययघटित शब्द आहेत आणि दान, गिरी, बंद हे जे आहेत त्यांना लागलेले प्रत्यय आहेत. तर म्हणजेच काय, तर जेव्हा शब्दांच्या किंवा धातूंच्या शेवटी प्रत्यय जोडले जाते किंवा तर प्रत्यय जोडला जातो व त्यापासून तयार होणाऱ्या शब्दांना आपण काय म्हणतो, प्रत्ययघटित शब्द असे म्हणतो. उदाहरणार्थ हे बघितल्यासारखे मतदान, गुलामगिरी, हत्यारबंद हे सगळे काय झाले आहेत, प्रत्ययघटित शब्द झालेले आहेत. तर मग प्रत्ययघटित शब्दांचे दोन प्रकार पडतात, कोणते, तर कृदंत आणि धातूसाधिते, आणि दुसरा प्रकार आहे तद्धिते आणि शब्दसाधिते. तर आता आपण पहिला प्रकार पाहू, कृदन्ते आणि कृदन्ते किंवा धातूसाधिते. तर कोणाला म्हणायचं कृदन्ते किंवा धातूसाधिते, तर जेव्हा धातूंना प्रत्यय लागतात व त्यापासून जे शब्द तयार होतात त्यांना काय म्हणतात, कृदन्ते किंवा धातूसाधिते. म्हणजे तिथं शब्द नसला पाहिजे, धातू असला पाहिजे. म्हणजे ली, बोल, चल असे जे शब्द, असे जे धातू आहेत, अशा ज्या धातूंना जे प्रत्यय लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना काय म्हणतात, कृदन्ते म्हणतात. तर आता इथं बघा, काही संस्कृत प्रत्यय आहेत आणि त्यांना लागू संस्कृत प्रत्यय धातूंना लागल्यानंतर जी नवीन कृदन्ते तयार झालेले आहेत ते आहेत. आता आपण हे पाहूया. बघा, अक, अक हा प्रत्यय लागलेला आहे, तर कोणता कशाला लागलेला आहे बघा, त्याच्यातून कोणते कृदंत तयार झाले आहेत, अक प्रत्यय लावून पालक, जनक, लेखक, तारक, मारक. मार, मार हा काय आहे? धातू आहे. तर या मार या धातूला अक हा प्रत्यय लागून मारक हा शब्द तयार किंवा मारक हा कृदंत तयार झालेला आहे. आता बघा, इक, रसिक, पाथिक, अ, देव, लाभ, सर्प. अनपासून कोणता झालेला आहे? पालन, वंदन, वदन, नयन. त पासून कोणतं तयार झालं आहे? त प्रत्यय लागून कोणते कृदंत तयार झालेत? रथ, भूत, कृत, मृत, नत इत्यादी. आता अना, अनापासून कोणते तयार झालेले आहेत बघा. अना प्रत्यय लागून कल्पना, तुलना, वेदना, प्रार्थना, वंदना इत्यादी. य, य प्रत्यय लागून कार्य, देय, भोग्य, पेय इत्यादी कृदंत तयार झालेले आहेत. तसंच पुढचं काय? अनीय. अनीय या प्रत्ययापासून कोणते कृदंत तयार झाले? पूजनीय, माननीय, रमणीय, श्रवणीय हे सगळे धातू आहेत बघा. पूज, मान, रमणी, रम, श्रव म्हणजे श्रवणे, रमणे, मानणे किंवा पूजणे हे जे काय आहेत ते धातू आहे. धातू म्हणजे उदाहरणार्थ थोडक्यात म्हणलं तर क्रियापद, ज्याला आपण नंतर ना त्याला आपण प्रत्यय लावून क्रियापद होऊ शकतो. थोडक्यात असा विचार केला तर त्यांना जो प्र प्रत्यय लागून जो शब्द तयार झालेला असतो त्याला कृदंते असे म्हणतात. तर आ, आ प्रत्यय लागून कोणते तयार झाले? चिंता, कथा, गुहा. तव्य, तव्य हा शब्द ला, तव्य हा प्रत्यय लागून कर्तव्य, भवितव्य इत्यादी. ई, ई हे प्रत्यय लागून हरी, त्यागी इत्यादी. ती हा प्रत्यय लागून स्तुती, नीती, कृती. आणि तृ हा प्रत्यय लागून दाता, श्रोता, नेता, वक्ता इत्यादी. हे झाले संस्कृत प्रत्यय व कृदंते. तर मराठी प्रत्यय कोणते आहेत? तर मराठी प्रत्यय कोणते आहेत? तर अ पासून अ हा प्रत्यय लागून कोणते कृदंत तयार झालेत? लूट, फूट, खोट, कर, डर, फोड इत्यादी. आई हा मराठी प्रत्यय लावून कोणते कृदंत तयार झाले? घडाई, खोदाई, चराई, शिलाई. बघा इथे घडणे, खोदणे, चरणे, शिवणे याच्या या धातूंपासून काय झालेले आहेत? ही कृदंते तयार झालेले आहेत. आ आ मराठी प्रत्ययापासून ठेवा, झगडा, ठेचा, वेडा, ओढा इत्यादी. आऊपासून जळाऊ, लढाऊ, विकाऊ, टाकाऊ इत्यादी. बघा इथे जळणे, लढणे, विकणे, टाकणे हे टाक, विक, लढ, जळ हे काय आहेत? धातू आहेत. या धातूंना काय झालेलं आहे? आऊ हा प्रत्यय लागून कृदंत तयार झालेले आहेत. आरी बघा, आरीपासून कोणते? रंगारी, पिंजारी, पुजारी, आचारी इत्यादी. आळूपासून लाजाळू, झोपाळू, विसराळू, कणवाळू.
पुढं काय? ई पासून कढी, मोडी, उडी, बुडी, थुंकी, बोली इत्यादी. ईक पासून कोणते कोणते आहेत? ईक, पडीक, पढीक, पडीक, पढीक, ठराविक, खर्चिक इत्यादी. ईत पासून सराईत, लखलखीत, चम चकचकीत इत्यादी. ईव पासून रेखीव, आटीव, घडीव, कोरीव, पाळीव इत्यादी. उ पासून चालू, लागू, झाडू, उतारू इत्यादी. बघा, चाल, लाग, झाड हे सगळे धातू आहेत. या धातूंना प्रत्यय लागलेला आहे उ, त्याच्यापासून काय झाले? कृदन्ते तयार झाले. आता ऊन, ऊन पासून काय? जाऊन, खाऊन, देऊन, हसून, करून इत्यादी. खोर या मराठी प्रत्ययापासून भांडखोर, चिडखोर इत्यादी. नावळपासून काय? धुनावळ, खानावळ, लिहिणावळ इत्यादी. प प या मराठी प्रत्ययापासून दळप, वाढप, कांडप. हे काय? दळ, वाढ, कांड हे सगळे धातू आहेत. या धातूंना प लागल्यामुळे हे काय झालेत? कृदंत तयार झाले. तसं पी, वाढपी, कांडपी, दळपी इत्यादी. नारा, बोलणारा, नाचणारा, गाणारा, लिहिणारा इत्यादी. रा, हसरा, नाचरा, दुखरा, बुजरा इत्यादी. हे झाले धातू. धातूंना लागल्यामुळे प्रत्यय ते कृदंते तयार झालेली आहेत. लक्षात ठेवा, हे सर्व धातू आहेत. आता आपण त्याच्यातला दुसरा प्रकार पाहणार आहोत, तद्धिते किंवा शब्दसाधिते. ते आधी झाले सगळे कृदंते किंवा धातू साधिते, त्यांच्या नामातच आहे धातू साधिते. धातूंना जो प्रत्यय लागून जो शब्द तयार होतो त्याला आपण धातू साधिते म्हणतो. आता इथं शब्दांना जो प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात त्याला शब्द साधिते म्हणतात किंवा तद्धिते म्हणतात. बघा, जेव्हा धातू सोडून धातू सोडून इतर शब्दांना प्रत्यय लागतात व त्यापासून जे नवीन शब्द तयार होतात त्या शब्दांना तद्धिते असे म्हणतात किंवा तद्धिते किंवा शब्दसाधिते असे म्हणतात. वर जे धातूंना लागतात त्यांना धातू साधिते किंवा कृदंते म्हणतात. तर आता उदाहरणार्थ कोणते कोणते आहेत? बघा, शेत, शेत हा शब्द आहे. शेताला करी हा प्रत्यय लागल्यामुळे शेतकरी हा नवीन तद्धित तयार झालेला आहे. तर पीक, पीक हा पण शब्द आहे, धातू नाही आहे. तर पीकला नवीन प्रत्यय लागलेला आहे दाणे, म्हणून न प्र कोणता शब्द किंवा शब्द साधित तयार झाला आहे? पीक पाणी. राज, राजला कीय, कीय हा काय झालेला आहे? प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे नवीन तद्धित तयार झाले. कोणतं? राजकीय. ओके, अशा प्रकारे शब्दांना जे प्रत्यय लागतात त्यातून जो नवीन शब्द निर्माण होतो त्याला तद्धिते. आता तद्धितेमध्ये सुद्धा संस्कृत प्रत्यय लागतात, मराठी प्रत्यय लागतात, पारसी प्रत्यय लागतात. तर आता आपण पहिला काय पाहणार आहोत? संस्कृत प्रत्यय लागून जे तद्धिते शब्द तयार होतात त्यांना ते पाहूया. आता अ अ हा संस्कृतमधला प्रत्यय लागून कोणते तद्धिते तयार होतात? यादव, राघव, सौभद्र, पांडव इत्यादी. ईक हा संस्कृत प्रत्यय लागून मानसिक, धार्मिक, पथिक, मासिक इत्यादी.
इन नवीन, कुलीन, शालीन इत्यादी. इथं बघा, नव, कुल, शाल हे सगळे शब्द आहेत, धातू नाही आहेत, म्हणून यांना काय म्हणतो आपण? तद्धिते म्हणतो. कीय परकीय, स्वकीय, राजकीय इत्यादी. त्व महत्व, गुरुत्व, देवत्व, जडत्व, मूर्खत्व इत्यादी. मान वान, श्रीमान, बुद्धिमान, धनवान, विद्वान इत्यादी हे सगळे शब्द आहेत. यांना शब्दांना संस्कृत प्रत्यय लागल्यामुळे हे तद्धिते तयार झालेली आहे. आता दुसरं दुसरं काय आहे? मराठी प्रत्यय व तद्धिते. मराठी प्रत्यय शब्दांना लागून कोणती तद्धिते तयार झाली आहेत बघा. मराठी आ हा प्रत्यय लागल्यामुळे ठेचा, वेढा, गारठा इत्यादी तद्धिते तयार झाले आहेत. आईपासून शिष्टाई, दांडगाई इत्यादी. ई पासून चोरी, सावकारी, वजनी, लाकडी इत्यादी. कर मराठी प्रत्ययापासून दिनकर, प्रभाकर, सुखकर इत्यादी. बघा, दिन, प्रभा, सुख हे सगळे काय आहेत? शब्द आहेत. तर यांना प्रत्यय लागल्यामुळे तद्धिते तयार झाली आहेत. करी शेतकरी, भाडेकरी, वारकरी इत्यादी. कट तेलकट, मातकट, पोरकट इत्यादी. की माणुसकी, शेतकी, गावकी इत्यादी. खोर चेष्टेखोर, चहाडखोर इत्यादी. वाईकचं काय आहे? नातेवाईक, तरेवाईक, अस्तेवाईक इत्यादी. सर वेडसर, काळसर, भोरसर, ओलसर. वेड, काळ, भोल, भोळ, भोळा, ओल, ओला हे सगळे काय आहेत? शब्द आहेत. तर या शब्दांना तद्धित तद या शब्दांना प्रत्यय लागल्यामुळे तद्धिते तयार झालेली आहेत. तर आता आपण पुढचे पाहूया पारसी प्रत्यय आणि तद्धिते. पारसी प्रत्यय आणि तद्धिते. तर पारसी प्रत्यय कोणते कोणते आहेत? गर, गार याच्यापासून कोणतं तद्धित तयार झालंय? सौदागर, जादूगर, माहितगार इत्यादी. ई पासून नेकी, मजुरी, खुशी, फकीरी इत्यादी. स्थान तुर्कस्थान, कब्रस्तान, अरबस्थान. गिरीपासून कारागीर, गुलामगिरी इत्यादी. दारपासून दुकानदार, पोतदार, फौजदार, धारदार इत्यादी. दानपासून कलमदान, श्यामदान इत्यादी. दानीपासून अत्तरदानी. बाजपासून नखरेबाज, दगलबाज, दारूबाज इत्यादी. बंदपासून पगडबंद, हत्यारबंद, निरेबंद इत्यादी. खाणापासून तोफखाना, दवाखाना, कारखाना इत्यादी. नवीनपासून चिटणवीस, फडणवीस, कारखानवीस इत्यादी. आणि काय वानपासून बागवान, नीसपासून चिटणीस, फडणीस. आणि आबाद आबादपासून हैदराबाद, अहमदाबाद, औरंगाबाद. नामापासून करारनामा, पंचनामा, हुकुमनामा इत्यादी. ओके, समजलं. आता ही झाली पारसी प्रत्यय, त्याच्यापासून तद्धिते. लक्षात ठेवा, तद्धिते कशाला म्हणतात? तर धातूंना सोडून जे काही शब्द उरतात त्यांना जे प्रत्यय लागून शब्द तयार होतात त्यांना तद्धिते म्हणतात. उदाहरणार्थ ही तोफ, दवा, कार हे काय आहेत? तर सगळे शब्द आहेत, ते धातू नाही आहेत. धातूंना लागले तर त्यांना कृदन्ते म्हणतात आणि शब्दांना जर प्रत्यय लागले तर तद्धिते म्हणतात. मुलांना, जर तुम्हाला जर प्रत्ययघटित शब्द आणि त्याचे दोन प्रकार कृदन्ते आणि तद्धिते समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.